सर्व श्रोत्यांना विनंती की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. भगवती शारदा माता आणि उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आजचे व्याख्याते श्री दिनेशजी सूर्यवंशी, सर्व प्रमुख पाहुणे आणि सर्व श्रोत्यांचे हार्दिक स्वागत करतो. आजचे व्याख्याते श्री दिनेशजी सूर्यवंशी यांनी मंचकावरील विचार मंचावरील आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. Yes yes पाणी गरम. Sharad व्याख्यानमालेच्या अडुसष्टाव्या वर्षातील सातवे पुष्प गुंफण्यासाठी आज आपल्यासमोर उपस्थित आहेत श्री दिनेशजी सूर्यवंशी, अमरावती, आणि त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे एक राष्ट्र एक नेतृत्व, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. मी श्री कौस्तुभ डहाके यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन व्याख्यानमालेतर्फे श्री दिनेशजी यांचं स्वागत करावे. सन्माननीय एम टी खान सर यांना विनंती करतो की त्यांनी सन्मानचिन्ह देऊन दिनेशजींचा सन्मान करावा. श्री दिनेशजी यांच्या व्याख्यानाचा लाभ आपण आधी पण ऑनलाईन पद्धतीने घेतलेला आहे. दोन हजार वीसमध्ये कोरोना काळात त्यांनी जे आर डी टाटा यांच्यावर खूप सुंदर व्याख्यान दिले होते. आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या अविरत Sharad व्याख्यानमालेत आपल्याला खूप उत्कृष्ट आपापल्या क्षेत्रातील नामवंत व्याख्याते लाभले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या व्याख्यानमालेचे एक सुंदर वैशिष्ट्य म्हणजे रोजच्या कार्यक्रमाची सांगता शारदा स्तवन. व्याख्यानमालेच्या स्थापनेपासून जे शारदा स्तवन आपण ऐकतो ते वेगळ्या स्वरूपात यूट्यूब चॅनलवर उपलब्ध होत आहे. आज त्याचे विमोचन आहे. त्याबद्दल माहिती देण्यासाठी मी श्री रघुभाऊ वानखडे यांना मंचकावर आमंत्रित करतो.
नमस्कार. व्याख्यानमालेच्या स्थापनेपासूनच आजपर्यंत आपण व्याख्यानमालेत जे शारदास्तवन गायलं जाते ते शारदास्तवन आता वेगळ्या स्वरूपात वाद्यवृंदासहित यूट्यूबवर पण उपलब्ध आहे. त्याचं विमोचन आज संपन्न होत आहे. व्याख्यानमालेच्या स्थापनेच्या वेळी संस्थापक सदस्यांनी अशी इच्छा होती की हा ज्ञानयज्ञ आहे, तर या व्याख्यानमालेत शारदास्तवनाचा समावेश असावा. शारदास्तवनाचा शोध घेतला असता मुलजी जेठा हायस्कूलचे मुख्याध्यापक तत्कालीन मुख्याध्यापक सदावर्ते गुरुजी यांच्याजवळ जे शारदास्तवन होतं ते आयोजकांना आवडलं. ते त्यांना म्हणायची विनंती केली तेव्हा माझ्यापेक्षा विनायकराव परळीकर ते छान गातात असे ते म्हणाले व तेव्हापासून विनायकराव परळीकर यांनी हे शारदास्तवन अखंड पंचवीस वर्ष गायले. या शारदास्तवनाचे कवी रचयिता हे भाल व्यवहारे अमरावती हे आहेत. विनायकराव परळीकरानंतर हे शारदास्तवन निशिकांत परळीकर गात आहेत. आता हे स्तवन यूट्यूबवर चॅनलवर सुद्धा उपलब्ध होत आहे. त्याकरिता श्री निशिकांत परळीकर, सौ चारुशीला परळीकर, श्री धीरेंद्र गावंडे, श्री शेखर येंदे यांच्या परिश्रमातून हे स्तवन तयार झाले आहे. या शारदा स्तवन स्तवनाचे विमोचन व्याख्यानमालेचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री शेखरभाऊ बंग करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्री शेखरभाऊ बंग.
नमन परम ओंकार, नमन परम ओंकार, सुखद वरद निर्गुणा सर्वदा शारदा मंगला पावना. नमन परम ओंकार, नमन परम ओंकार.
सा ग म प नि प नि नि सा नि नि सा ग सा नि सा प नि प म प म सा ग म प नि सा नि प नि नि सा सा सा.
उजळो शिवमंदिरात तव तेजे ज्ञान ज्योत. उजळो शिवमंदिरात तव तेजे ज्ञान ज्योत. तम सोमा ज्योतिर्गमय, तम सोमा ज्योतिर्गमय. दे अशा आशिषा ही तुला प्रार्थना. नमन परम ओंकार, नमन परम ओंकार. जनमानस सरस तुझे सदन हंस वाहिनी, तव प्रतिभा दिव्य फुलो येथ वाग्विलासिनी. ज्ञानयज्ञ करुणे अज्ञ जन तृषार्त तोषवी, ज्ञानयज्ञ करुणे अज्ञ जन तृषार्त तोषवी. दे सदा दिव्यता आमुच्या जीवना. नमन परम ओंकार, नमन परम ओंकार. सुखद वरद निर्गुणा सर्वदा शारदा मंगला पावना. नमन परम नमन परम नमन परम ओंकार.
धन्यवाद. श्री
सा ग म प नि प नि नि सा नि नि सा ग सा नि सा प नि प म प म सा ग म प नि सा नि प नि नि सा सा सा.
श्री श्री निशिकांत परळीकर यांचं स्वागत पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन श्री शेखरभाऊ करतील ही अशी मी त्यांना विनंती करतो. श्री शेखरभाऊ. Sharad Vyakhyanmala परिवार व परळीकर परिवार यांचा ऋणानुबंध हा असाच वर्षानुवर्ष चालत आहे व चालत राहील. नाही. सौ चारुशिलाताई परळीकर यांचं स्वागत डॉक्टर सोनाली सचिन बनारसे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सौ चारुशिलाताई परळीकर. तसेच श्री शेखर येंदे यांचं स्वागत श्री संजय हिरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शेखर येंदे यांचं स्वागत संजय हिरे सर करतील. यानंतर या शारदा स्तवन स्तवनामध्ये जिने उत्कृष्ट नृत्य केलेलं आहे त्या कुमारी गार्गी मसनकर यांचं स्वागत गौरीताई कांडव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कुमारी गार्गी मसनकर यांचं स्वागत गौरीताई कांडव करतील. कोणी दुसरं कोणी?
सर्व टीमचं अभिनंदन. धन्यवाद.
आज अडुसष्टाव्या अडुसष्टाव्या वर्षातील व्याख्यानमालेचा समारोप आहे. त्यानिमित्त व्याख्यानमालेला सहकार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचे आभार मानण्यासाठी मी डॉक्टर रवी ठाकरे यांना आमंत्रित करतो.
नमस्कार. भगवती शारदा माता आणि उपस्थित बंधू भगिनींनो, शरद व्याख्यानमालेच्या अडुसाठ अडुसष्टाव्या वर्षी अंतिम पुष्प आज गुंफल्या जात आहे. तत्पूर्वी यावर्षी आपल्याला सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानणे आम्ही आमचे कर्तव्य समजतो. आमच्या विनंतीला मान देऊन यावर्षी सर्वात चांगले विषय घेऊन व्याख्यानमालेच्या श्रोत्यांना प्रबोधन करणाऱ्या समस्त वक्त्यांचे मी आभार मानतो. व्याख्यानमालेला आर्थिक सहकार्य करणाऱ्या सर्व वर्गणीदारांचे मी आभार मानतो. इथे येणारा प्रत्येक वक्ता कारंजेकर श्रोत्यामुळे प्रभावित होतो. व्याख्यानमालेच्या सर्व सुजाण श्रोत्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. मुलजेटा हायस्कूलचे स्व नानासाहेब दहंडेकर प्रांगण उपलब्ध करून दिले. भरपूर पडलेल्या पावसामुळे या मैदानाची अवस्था खूप वाईट होती, पण मा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महेशजी वाघमोडे साहेब यांनी तातड तातडीने यावर भरती टाकून ते बसण्यासाठी योग्य बनवले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे मुख्याध्यापक मुलजेटा हायस्कूल व रामप्यारीबाई कन्याशाळा यांचे मी व्याख्यानमालेच्या वतीने आभार मानतो. श्री अंकित नांदगावकर यांनी रोलर उपलब्ध करून देऊन त्या मैदानाला अधिक उत्तम बनविले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. यंदा पावसामुळे पहिल्या दिवशी आपण मैदानावर व्याख्यान घेऊ शकलो नाही. त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉल कृषी उत्पन्न बाजार समितीचा हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल सन्माननीय आमदार सईताई प्रकाशदादा डहाके व संचालक मंडळाचे मी मनपूर्वक आभार मानतो. गुरुमंदिर संस्थान, महावितरण विद्युत मंडळ, पोलीस स्टेशन व प्रोजेक्टरकरता सहकार्य केल्याबद्दल श्री निकुंज तोतला यांचे मी आभार मानतो. हॉटेल नारायणी येथे आपल्या पाहुण्यांची अतिशय उत्तम व्यवस्था करण्यात आली, त्याबद्दल आमचे मित्र श्री रविभाऊ शाहकार यांचे मी आभार मानतो. आजच्या विशेष सहकार्याबद्दल महेश भवन संचालक मंडळाचे पण मी व्याख्यानमालेच्या वतीने आभार मानतो. व्याख्यानमालेला प्रसिद्धी देण्याबद्दल सर्व पत्रकारांचे, सर्व पत्रकार बांधवांचे व वर्तमान पेपरचे मी आभार मानतो. व्याख्यानमालेच्या सर्व व्याख्यानाची उत्तम समीक्षण लिहिल्याबद्दल श्री व्यवहारे सरांचे आभार मानतो. दररोज शारदा स्तवन सादर केल्याबद्दल श्री निशिकांत परळीकर यांचे सुद्धा आभार मानतो. उत्तम ध्वनी व्यवस्थेबद्दल श्री चंदूभाऊ सोनीवाड व मंच बिछात व्यवस्थेबद्दल मी आबू मंडप आणि श्री तातोड मंडप यांचेही आभार मानतो. श्री प्रशांत बारसे यांनी केलेल्या रोजच्या चित्रीकरणाबद्दल त्यांचे आभार मानतो. श्री गुलाब पापडे यांचे आभार व्यक्त करतो. Engineer Akshay Lunge and associate, engineer Yogesh Mardane construction, engineer Gitesh Lad builders, प्राध्यापक Mayuri Tathod, Shrikant Jadhav, Indrajit Rathod, Ashish Solanke, Shri Samarth science academy, Shri Ganeshrao Deshmukh C E O Nirman multistate आणि grand Vrindavan resort and lawn Shri Raju Tatod, त्याचप्रमाणे हिंदवी परिवार व एच आर पी मॉल यांचेही सहकार्याबद्दल मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.
आजचे व्याख्याते श्री दिनेशजी यांचा परिचय करून देण्यासाठी मी श्री आशिष भाऊ तांबोळकर यांना मंचकावर आमंत्रित करतो.
नमस्कार. आजचे वक्ते प्राध्यापक दिनेशजी सूर्यवंशी हे अमरावती येथील रहिवा रहिवासी आहे आणि त्यांचा कारंजाशी परिचय हा एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून आहे. म्हणजे विद्यार्थी दशेपासून त्यांचा कारंजाशी ऋणानुबंध कायम आहे आहे आणि ते त्यांनी आज आजपर्यंत ते जोपासलेलं आहे. दिनेशजीचं शिक्षण एम एस सी भौतिकशास्त्रात झालेलं असून ते नरसम्मा हिरय्या शैक्षणिक ट्रस्टचं जे महाविद्यालय अमरावतीमध्ये किरणनगरला, तिथून निवृत्त झालेले आहे भौतिक विभाग प्रमुख म्हणून. तसेच त्यांच्याकडे एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची त्यांचं पूर्णवेळ म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पूर्णवेळ विदर्भात नागपूर, अमरावती, अकोला येथे पूर्णवेळ राहून त्यांनी संघटनेचं काम केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार सहा दोन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सहापर्यंत सिनेट सदस्य होते आणि दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत अमरावती विद्यापीठ व्यवस्थापन समितीचे प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून त्यांच्याकडे भारतीय जनता युवा मोर्चाचं पूर्णवेळ म्हणून काम होतं आणि त्यांनी महाराष्ट्र प्रदेश संघटन प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. तसेच आपल्याला माहीत आहे की शिवाजी महाराजांनी कारंजाची दोन वेळा लूट केली, तसंच तिसऱ्यांदा आपण म्हणतो की तिसऱ्यांदासुद्धा लूट केली, ती कशी की जाणता राजा हे महानाट्य अमरावतीला घेण्यात आलं होतं इसवी सन दोन हजारमध्ये आणि त्या महानाट्यामध्ये सर्वात जास्त प्रतिसाद हा कारंजेकरांचा होता आणि कारंजातून सर्वाधिक प्रसिद्धी आणि प्रचार कारंजातून झाला आणि त्या महानाट्याचं आयोजन हनुमान व्यायामशाळेच्या मैदानावर श्री दिनेशजी यांच्या यशस्वी मार्गदर्शनात झालं होतं. त्यानंतर विद्यार्थ्यांना आजच्या युगातील तंत्रज्ञानाची माहिती होण्यासाठी दिनेशजींनी ए तत्कालीन राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांना बोलावून अमरावती विभागातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एक मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यालाही खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली होती. त्यानंतर माननीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनात पश्चिम विदर्भ विकास परिषद ही जी स्थापन झालेली आहे त्याचं अमरावती विभाग आपलं पश्चिम विदर्भाचे ते अध्यक्ष आहे आणि त्याची जबाबदारी त्यांनी वाशिम जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर सोपवली होती. त्यानंतर विद्यापीठ निवडणुकीत रण रणनीतिकार तर होतेच विद्यापीठ निवडणुकीचे, अमरावती विद्यापीठ आणि नागपूर विद्यापीठात निवडणुकीत त्यांचा हातखंडा कोणीही पकडत नाही. तसेच माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना पश्चिम विदर्भाची पूर्ण निवडणुकीची जबाबदारी दिली होती आणि ती त्यांनी यशस्वीपणे पार पाडली आणि जास्तीत जास्त आमदार देखील त्यांनी स्वतःच्या यशस्वी नियोजनामध्ये निवडून आणलेले आहे. असं शिक्षण क्षेत्रात उत्तुंग काम करणारे व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलेलं आहे दिनेशजी सूर्यवंशी. सरदार पटेलांचे व्यक्तिमत्व याविषयी ते आज बोलणार आहे. एकतेची प्रतिमा, दृढनिश्चयाची तलवार, देश एक केला त्यांनी तोच भारताचा आधार, कर्तव्यावर प्रेम, देशसेवेची आस, सरदार पटेल हेच भारताचे खरे प्रकाश, देशाच्या एकतेपेक्षा मोठे कर्तव्य कोणतेही नाही. यानंतर मी माननीय दिनेशजींना विनंती करतो की त्यांनी आपल्या उद्बोधनाला सुरुवात करावी.